चिदंबर नाम घ्यावे पुढे पाऊल टाकावे, तेने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. स्वामींचं नाव घ्या, पुढे पाऊल टाका, तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. हा मूल मंत्र आहे स्वामींचा. आणि एक चांगला औचित्य आहे आज. काय मुलांची गडबड, इच्छाशक्ती मोठी दांडगी, की आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस साच्या दिवशी सत्संग करायचा. त्यासाठी आम्ही नेवासा तालुक्यात कवठ्या गावाचा सत्संग कॅन्सल केला आजचा, आणि आजचा इथला कार्यक्रम केला. तर ह्या सगळ्या गोष्टी करताना आई वडिलांवर आपलं असलेलं प्रेम हे ह्या मुलांनी इथं काय दाखवलंय, सगळ्यांसमोर दाखवलं. पण लग्नाचा वाढदिवस करायचा आहे, थाटामाटात करायचा आहे, पण गुरु त्या दिवशी काय करायचं आहे, सत्संग ठेवायचा आहे. बाकी आपल्याला काय काही दुसरं करायचं नाही. प्रसाद तर आपला तसा पण असतो, पण काय असतंय की सत्संग का करावा, की आपल्या बरोबर आपण तर सुखी होतोच आहे देवाच्या कारणाने. या परिवाराला चिदंबराने भरपूर दिलंय, पण आपल्या बरोबर चार लोक जे येणार आहे तिथं, जे नवीन लोक आहेत, आतल्या सत्तर टक्के लोकांना माहिती मी कोण आहे, पण तीस टक्के लोक असतील की जे नवीन आहे, फक्त कार्यक्रमापुरते, त्यांना आपला चिदंबर कळावा आणि त्या चिदंबराची काय महती आहे ही सगळ्या लोकांपर्यंत जावी, हा सुंदर उद्देश. मी तर म्हणतो प्रत्येकाने हेच करावं. वाढदिवस घरी करायचा असेल तरी घरात भजनं ठेवावे, म्हणजे चिदंबराचेच पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणत्याही देवाचे भजनं ठेवू शकता, जेणेकरून मुखात काय आलं पाहिजे, हरिनाम आलं पाहिजे. आपण हरिनाम का म्हणलो की सगळ्यांना हरी माहिती, आमच्या मुखात सारखा चिदंबर असतो म्हणून आम्ही चिदंबर म्हणतो, पण हरी काय सगळ्यांना परिचित आहे. हरी म्हणजे कोण? कोण? हा, हरी कोणाला म्हणतो आपण? मग आता आपल्या प्रत्येक आपण हरी हा शब्द नारायण नाही, हरी हा शब्द ज्याचा त्याचा जो देव आहे त्याच्या देवासाठी तो वापरतो. आता विठ्ठलाला पण कोण म्हणतो जय हरी. विठ्ठल कोण आहेत? नारायणच आहेत. हे अवतार एक आहेत, फक्त काय केलंय तुम्ही आम्ही प्रत्येका देवाला वेगवेगळ्या चौकटीत आणून टाकलंय. मी स्वामी समर्थ, मी दत्तगुरु, मी गजाननाचा भक्त, मी चिदंबराचा भक्त, कोणी म्हणतं मी साईबाबाचा भक्त, कोण म्हणतं मी विठ्ठलाचा भक्त. हे सगळं एकच आहे, हे सगळं व्याप्त केलेलं एकाच ठिकाणी. फक्त आपण काय केलं, आपले डोळे बदललेले, प्रत्येकाचे काय झाले, डोळे बदलले. आता भरपूर नवीन लोक म्हणतात गुरु आम्ही आता चिदंबर करायला लागलो, पण ज्या देवाला डोकं टेकवतो त्या देवाला मुखात काय नाव येतं, चिदंबर नाव येतं. मेच काय सगळे एक आहेत.
फक्त नाव बदललेले आहे. काय झालेलं आहे? नाव बदललेले आहे. सगळे देव एक आहेत. तुम्ही कोणत्याही देवाचं नामस्मरण केलं तर ते त्याच देवापर्यंत जाते. त्यामुळे तुम्ही आम्ही वेगवेगळ्या स्वरूपात प्रत्येकाला बघतोय, पण भगवंत हा स्वतःला एकच स्वरूप मानतो. कोणता? आत्मिक स्वरूप. तुम्ही तुमच्या हृदयात ज्या दिवशी देव पाहायला लागताल त्यावेळेस तुम्हाला दुसरीकडे देव पाहायची गरज नाही. पण आपण त्या क्वालिटीचे नसल्यामुळे आपल्याला कुठे जावं लागतं? मंदिरात जावं लागतं. मंदिर मागच्या मी सत्संगात सांगितलंय की आपल्याला मंदिरात गेल्यानंतर दर्शन कसं करावं. मागच्या सत्संगाला किती लोक होते त्यांना माझ्या हिशोबाने मागच्या सत्संगाला आपण काय सांगितलंय, मंदिरात गेल्यानंतर आपल्या लोकांना अजून तेच कळत नाही की मंदिरात गेल्यानंतर दर्शन कसं करावं. ते मागच्या सत्संगात आपण सांगितलंय की मंदिरात गेल्यानंतर दर्शन कसं करावं. आता मंदिरात गेल्यानंतर दर्शन करून घरी कसं वागावं याच्यावर आजचा कार्यक्रम. आपण घरी पण काय असतं, आपलं देवघर असतं. आपल्या घरी काय असतं? देवघर. पण आपण देवघरात काय करतो, गेलं की वेळ नाही, फुलं बदलले, आजचा दिवस भागला, चालत नाही. आपण पण इथं मी नव्वद टक्के गाव पातळीवरच्या देवस्थानवर पण तोच प्रॉब्लेम आहे की बांधायला तरी आनंद आहे, पैसे घालून इतका थाटामाटात उत्सव करतील, सगळं करतील, पण त्याच्यानंतर त्या देवाचे संगोपन, त्या देवाला जी काही गोष्टी तिथं लागतात, रोजचा अभिषेक लागतो, रोजचे हार लागतात. मी कितीतरी देवस्थानला जातोय, प्रत्येक देवस्थाननी काय केलेलं आहे, आर्टिफिशियल हार घेऊन आलेले आहेत. काय आलेले? आर्टिफिशियल हार म्हणजे काय, एकदा शंभर रुपये घालायचे म्हणजे काय, घालून टाकला विषय संपला. एकदाच तो काढायचा, दुसऱ्या दिवशी आला तर आला, घातला तर घातला, कोणाला काय कळतंय. पण मी म्हणतो देव असं करू नका रे. आपल्याला जसे रोज नवीन कपडे लागतात तसं देवाला सुद्धा नवीन रोज कपडे पाहिजे. देवाला रोजच्या रोज हार पाहिजेच, देवाला रोजच्या रोज नवीन फुलं पाहिजेत. देवाकडं तुम्ही कंजूसपणा करू नका. आपण काय करतो, सगळीकडे पैसे भरपूर घालतो, पण देवाच्या इथं आलं की आपण काय करतो, काही गरज नाही, देव कुठं पेढे खातो. गुरु आपलं काम झालं, मी देवाला पावशेर पेढे. अरे देवाला तू काय पावशेर पेढे देतोय? देवानेच तुझं काम केलंय, हा निर्माणच तुला देवाने केलंय, आणि हे पेढे पण निर्माण देवाने केले, पैसा निर्माण देवाने केलाय. मुळात तुमचा जन्म मनुष्य रूपात झालाय, हेच फार मोठं ऋण आहे देवाचं की ते ह्या जन्मात नाही, कितीतरी जन्म तुम्ही घेऊन जरी जन्मले तरी ते ऋण फिटणार नाही. पण तरी सुद्धा आपल्याला असं वाटतं की आपण गुरु मी रोज दर्शन करतो, कुठून? रस्त्यावर. त्याला देव करणं नाही. देव करणं म्हणजे काय, तुम्ही दिवसभरातले दहा मिनिटं नामस्मरण करणे, याला म्हणतात देव करणे. देव मी तुकाराम महाराजांचा सांगणे, प्रपंच नीटनेटका करा मग परमार्थ करा. तुम्ही नुसतं परमार्थ करून पण चालत नाही. परमार्थ करून जर तुमच्या घरामध्ये तुमच्या असणारे लोक जर तुमच्या त्या गोष्टीचा नाराजगी तुमच्यावर असेल तर तुमच्या प्रपंच परमार्थ करण्याला झिरो व्हॅल्यू. परमार्थ करताना तुमचं घर पण सुखी पाहिजे. हे जो माणूस शिकला हा पुढे निघून गेला. तुकाराम महाराज काय म्हणले, माझी बायको कर्कशा, बाईला कर्कशा, अभंगात आहे ना त्या, म्हणून मी देव करता आला, म्हणून मला विठ्ठल मिळाला. म्हणजे काय, बायको जर सारखी त्रास देते मला, घरात बडबड करते, म्हणून मी काय करू शकलो, परमार्थ करू शकतो. बायको जर प्रेम करणारी असती तर मी काय केलं असतं, प्रपंचच करत बसलो असतो. पण हे ठरलेल्या गोष्टी आहेत. पण मी म्हणतो प्रत्येकाच्या इथं असं होऊ शकतं का, प्रत्येक घरात तुकाराम महाराज येऊ शकतात का? नाही. प्रत्येकाचे जन्म दिलेला आहे तसा जन्मानुसार काय करायला पाहिजे, आपली ठेवण आहे जशी तसं वागलं पाहिजे. आणि आपण तसं वागतो का? नाही. आपण काय करतो की आपण वागताना पुढच्याच मला मिळू दे ह्या अनुषंगाने आपण वागतो. एखादा जवळ मित्र आहे, मी फार मला ते थ्री इडियट्स पिक्चर सगळ्यांनी बघितलं असेल ना, जवळजवळ लोकांनी बघितलं असेल, कारण की तो पिक्चर त्या पिरियडमध्ये सगळ्यात जास्त गाजला. आमिर खानचा जो पिक्चर होता थ्री इडियट्स, त्याच्यामध्ये तीन मित्र असतात, तीन मित्र असतात, तीन मित्र कॉलेजला असतात. कॉलेजला असताना त्यांचा रिझल्ट लागतो. रिझल्ट लागताना ते पाहतानाच खालून वरती बघतात, कारण का त्यांना माहिती असतं की आपला रँक वरतून खाली येऊ शकत नाही, खालीच पाहतात. खाली ते दोन मित्र जे असतात त्याचे खालच्या दोन नंबरला दोघांचे लागलेले असतात आणि ते पाहतात, ते त्याच्या तिसऱ्या मित्राचं नावच नसतं. त्यांना वाईट वाटतं की हा फेल झाला, कारण की एक नंबरला तो असेल इथपर्यंत वरती डोळेच जात नव्हते ना, कारण का त्यांना वाटलं की हा पण आपल्यासारखा ते खालीचे खालचे रँक मध्ये पाहत गेला, निम्म्यापर्यंत गेला, त्यांना काय ते दिसला नाही. त्यांना वाईट वाटलं, कशामुळं की आपला मित्र फेल झाला. पण एक पाच मिनिटांनी कळालं की आपला मित्र फेल नाही झाला, आपला मित्र एक नंबर आला. ते जितकं वाईट त्यांना तो फेल झाल्याचं वाटलं, त्याच्यापेक्षा दहा पटीने वाईट वाटलं की तो एक नंबर आला. म्हणजे काय, सुख लोकांना दुसऱ्याचं सुख आवडत नाही. तुम्ही परत एकदा सांगतो, तुम्ही जर एखादी गोष्ट घेतली तर साऱ्या गावात डोंगारे पिटू नका, कारण का की तुमच्या घरच्यांव्यतिरिक्त ते कोणालाच आवडत नाही, त्याला नजर लागते. आपल्याला घाणेरडी सवय लागलेली कोणती, एक रुपया जर कमवला तर सगळ्या गावात जाऊन सांगतो मला आज काय मिळाले, एक रुपया एक्स्ट्रा मिळाला. पण मित्राला सुद्धा ते आवडत नाही, कारण का की ते मित्राला सुद्धा ते जड जातं. त्यामुळे तुमचं चांगलं सगळ्या गावांमध्ये फोडणी करून सांगू नका, काहीच गरज नाही. तुमचं चांगलं झालं ते ते पण चिदंबराने केलं. मी चिदंबर माझ्या देवाचं नाव घेतो, पण तुम्ही जे देव करत असाल त्याचं तुम्ही नाव घ्या. तुमचं जे चांगलं झालंय ते पण देवानेच केलंय, पण तुमचं वाईट देव कधी करत नाही. वाईट झालं की तुम्ही लगेच देवाकडे जाता, देवाला म्हणता अरे मी इतकं तुझ्यासाठी केलं, वर्षातून एकदा मी तुझ्या दर्शनाला येतो.
मी तर कापूर जाळतो, मी पंढरपूरची वारी करतो, पण तरी सुद्धा माझ्या आयुष्यात काय आहे? दुःख आहे. तुमच्या वारीचा आणि तुमच्या सुखाचा कुठेही लांबपर्यंत संबंध नाही. तुमची वारी ही तुमच्या सुखासाठी नाही करायची, तुमची वारी ही भगवंताचं जे प्रेम आहे ते प्रेम बघण्यासाठी तिथं जायचं असतं. मग तुम्ही काय करता? हा हिशोब करताय. म्हणजे काय, तुम्ही चांगले धंदा करू शकणारे असू शकता, पण देवाबरोबर तुम्ही चांगले धंदा करू नका. भगवंता तू माझं एवढं काम कर, मी तुला पावशेर पेढे वाहतो. हा काय झाला धंदा. पण भगवंतानं काम असं सांगतात, भगवंता शेजारच्याची एक एकर जमीन मला मिळू दे, मी तुला पावशेर पेढे. एक एकर जमीनची किंमत आहे पंचवीस लाख रुपये, तीस लाख रुपये. आणि पावशेर पेढे, पावशेर पेढ्याची किंमत आहे शंभर रुपये. कस काय कॅल्क्युलेशन जमन बरं? पण हे कॅल्क्युलेशन मध्ये आपलं आयुष्य चाललं. तुम्ही बघा, मारवाडी, गुजराती, पंजाबी, शिंदी यांच्यामध्ये तुम्हाला कोणी गरीब माणूस दिसतो का हो?
नाही.
दिसला कोणाला?
नाही नाही.
का नाही दिसत? त्यांनी दहा रुपये कमवले ना, दहा रुपये, दहा रुपये कमवल्यानंतर त्याच्यातला एक दहा टक्क्याचा हिस्सा हे डायरेक्ट ते काय करतात, बाजूला काढून ठेवतात. त्यांचे मंदिराचा झेंडा जो असतो ना, मारवाडी समाजाच्या मंदिराचा झेंडा, वरती आपण झेंडे बदलतो का, हा त्यांचा झेंडा बदलायची किंमत आहे एकवीस लाख रुपये. बोली लागती, काय लागती? बोली. फक्त काय करायचं, झेंड्याला जाऊन हात लावायची, ते हात लावायचे एकवीस लाख रुपये देतात. काय करतात? आणि हे मी जर खोटं बोलत असेल तर तुमच्या एखादा मारवाडी समाजाचे मित्र असतील ना, गुजराती समाजाचे मित्र असतील, त्यांना जाऊन विचारा, तुमच्या मंदिराचे झेंडे बदलतात त्याची किंमत, त्याची बोली किती रुपये लागते? आपल्या इथं सव्वा मीटरचा झेंडा आणायला सांगितलं तर तो म्हणतो दोन तीन जण कॉन्ट्री करून घेऊ, दोनशे रुपयामध्ये. किती? दोनशे रुपयामध्ये चार जण घेऊ का, तर पन्नास पन्नास येतील. हे आपलं आयुष्य चाललंय, हे हसण्याचं नाही, आपण आपलं आयुष्याचं हसू करतोय. एक लक्षात ठेवा, तुमच्यातले भरपूर जणांकडे पैसा असेल किंवा गरीब असतील, पण एक लक्षात ठेवा, घरात सुख नाहीये, घरात गेल्यानंतर आनंद नाहीये. पैसा आला की दुःख घेऊन येतोय. काय घेऊन येतोय? माझे गुरु सांगायचे, एक स्क्वेअर फूट वाढलं तेवढ्या पटीत दुःख तुमच्या घरात येतंय. मी बऱ्याच सत्संगात सांगतो की दोन गरीब भाऊ असतात, झोपडीत राहतात, पण जोपर्यंत ते गरीब असतात, झोपडीत राहतात, तोपर्यंत काय असतंय, सुखीचे असतात. ते एकमेकाच्या शेजारी झोपतात, त्यांना काही वाटत नाही. आणि एका भावाने जर एक एकर किंवा दहा गुंठे जमीन किंवा दोन गुंठे जमीन, एक गुंठा जमीन जर साईडला घेतली, आणि ज्यावेळेस त्या एक गुंठ्यावर कार्यक्रम चालू होतो त्यावेळेस दुसरा भाऊ म्हणतो याच्यात माझा हिस्सा नाही का? भांडणं कुठं होतात? इतक्या वर्षात भांडणं नाही, कारण की त्यांच्या आयुष्यात पैसा नव्हता. भांडणं कुठं चालू झाले? ज्यावेळेस पैसा तुमच्या आयुष्यात आला. आणि सगळ्यात घाणेरडा विषय असेल तर तो पैसा. पण आपल्याला आयुष्यात काय लागतो? पैसा. पैशाशिवाय आयुष्यात काही होतं का? कस काय नाही होत? शंभर टक्के होत. आपण मानतोय पैशाशिवाय जगू शकत नाही, पण एक लक्षात ठेवा, एक साधू भगवं घालून जर एखाद्या मंदिरात बसला तर तुम्ही जितकं घरी खाता ना चांगलं, त्याच्यात दहा पटी चांगलं त्याला पंचपक्वान येते. पण तेवढं करण्याची आपल्यात ताकद नाही आणि ते आपण करू पण नाही. मी काय म्हणतो, त्या बाबतीत आपण लांब पण लांब लांबपर्यंत सुद्धा डोक्यात आणायचं नाही. पण एक लक्षात ठेवा, आजपासून सगळ्यांनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कोणती? आपण जर एक रुपया कमवला तर त्यातले दहा पैसे आपण बाहेर काढून ठेवले पाहिजे. मग ते तुम्ही काय कुठं चिदंबर मंदिराला देऊ नका, तुम्ही तुमच्या गावात सप्ते होतात त्या सप्त्याला द्या. तुम्ही गावामध्ये जर एखादा मोठा कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाला द्या. तुमच्या गावातून एखादी दिंडी चालली असेल त्या दिंडीला खाऊ घाला. तुमच्या गावावरून जर दहा दिंड्या जात असेल त्यातली एक शंभर माणसं दिंडी जीव घाला. गावरान गाईचं कुठं काय तुम्हाला जर देता आलं तर गावरान गाईला तुम्ही चारा तिथं पोच करा. म्हणजे काय, तुम्ही कुठंतरी हे दान करा, अन्नदान करा. आपण गोदान बघा, सगळ्यात चांगलं काय सांगितलेलं आहे, आपल्या आयुष्याला जर सगळं चांगलं जर करून घ्यायचं असेल तर त्यांना सांगितलेलं भूमिदान करणं. काय सांगितलेलं आहे मला सांगा बरं, भूमिदान करायला मी आता सांगितले किती जण दान करतील? करा बरं हातवरती. हाताच्या आले सांगितलं द्वारा ते. बरं चला, भूमिदान नाही करू शकत आपण, सांगायचं चला आता गोदान करणार. गोदान किती जण करते? गोदान म्हणजे काय? गाईचं दान. किती जण करते? करा पाटील, करा, देणार असले करायचं तर वरती, मी घेऊन नाही जाणार तुमची काय, पण कोण करतंय एवढं तर समजलं पाहिजे. भूमिदान नाही करू शकत, गोदान नाही करू शकत, मग सगळ्यात सोपं काय सांगितलेलं आहे? अन्नदान. अन्नदान सांगितलं, मग ते अन्नदान आपण करू शकतो की नाही करू शकत? करायला पाहिजे. भले दहा लोक घेऊन जा तुम्ही, पण अन्नदान करा. अन्नदानासारखी पुण्य कशात सांगितलं नाही, कारण का की अन्नदानामध्ये तुमच्या इथं आलेले चार लोक जर तुमच्या इथून अन्न प्राशन करून जर त्यांनी ढेकर दिली तर ते पूर्ण पुण्य तुम्हाला लागतं. पण ज्यांना जर गुलाबजाम रोजच त्यांच्या घरी आहे त्यांना तुम्ही बोलवलं आणि गुलाबजाम खाऊ घातले, त्यात काय आनंद आहे का?
ज्याला खरंच ते अन्न नाही मिळत त्याला तुम्ही खाऊ घातलं तर तुम्हाला शंभर टक्के त्या अन्नाचं दान केल्याचं पुण्य. त्यामुळे प्रत्येकाने थोडीशी काय करायची एक लक्षात ठेवा, थोडस हात मोकळा ठेवा. आपल्याकडचा प्रॉब्लेम असतोय की आपण हात मोकळा ठेवत नाही. भगवंताच्या दारात गेल्यानंतर, मागच्या वेळेस सांगितलं मी, भगवंताच्या दारात गेल्यानंतर खाली हात जाऊ नका. कमीत कमी त्या दानपेटीमध्ये कुठेही दर्शन घेताना तुम्ही जर खाली हाताने दर्शन घेतलं तर तुम्हाला जाताना सुद्धा खाली हाताने देव पाठवतो. तुम्ही एक रुपयाचा ठोकळा का व्हायना त्या दानपेटीत जोरात आवाज आला पाहिजे, ठांग, चार लोकांनी पाहिलं पाहिजे, अरे याने एक रुपया टाकला बरं का, आपण पण काय टाकू, एक रुपया टाकू. हार घेऊन जा, अगरबत्ती घेऊन जा, कापूर घेऊन जा, तेल घेऊन जा, त्या देवस्थानला काय गरजेचं आहे ती गोष्ट तुम्ही तिथं दान करा. तुमच्या गावातल्या देवस्थानमध्ये दिवा चालू असतो का नाही कंटिन्यू ते बघा. गावातलं देवस्थान एक कृपाळू देवस्थान असतं. जे काही गोष्टी इथं मारुतीचं मंदिर असेल आसपास कुठतरी, मारुती जागृत स्थान असते. काय असते? जागृत स्थान. मारुतीची कृपा सगळ्या वलय असतं. मारुतीची कृपा पंचक्रोशीवर असते. मग तो पंचक्रोशीवर संकटमोचक म्हणून बसलेला आहे. काय आपल्या अंगावर येणारं जेवढं संकट हे मारुतराया बाजूला करतो. मग तो मारुतराया बाजूला करतो तर मारुतरायाच्या अंगावर सकाळी जाऊन लोक काय करतात, नुसते एक ग्लास भर पाणी घालतात. मग ते पाणी घातल्यानंतर तो मारुतराया पुसला पाहिजे की नाही पुसला पाहिजे? आपल्याकडे याच्यातले कमीत कमी पंचवीस तीस लोक असतील जे सकाळी ग्लास घेऊन पाणी जातात आणि पाणी टाकतात आणि रिटर्न निघून येतात. कोणीही मारुतराया पुसत नाही. जर तुमच्या अंगावर एक बादलीभर पाणी घालून दिवसभर उभं केलं कसं वाटेल बरं तुम्हाला? चालेल का? त्यामुळे प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, देव करताना आपल्याकडून पाप होईल असं काही गोष्टी करू नका. तिथं पाणी घातल्यानंतर पाणी दोन दोन थेंब पाणी आपल्या फक्त मारुतरायाच्या पायावर घालत, जेणेकरून त्यांच्या पायावर घातलं तेच जागेवर पुसणं झालं पाहिजे. सरसकट सगळीकडे बघितलं जातं की पाणी घालतात आणि दिवसभर ते पाणी अंगावर तसंच असतं. हे चांगलं नाही. त्यामुळे प्रत्येकाने देव करताना आपल्याकडून देवाची हेटाळणी होणार नाही असं काही गोष्टी करू नका. कारण की देवाशिवाय आयुष्यात काही नाही आणि देव असल्याशिवाय तुमचा प्रपंच चालू शकत नाही. जो म्हणत असेल की मी कर्मानी आणि माझ्या कर्तृत्वाने मी जर मोठा होतो तर त्यांनी मला पॅरालिसिस झाल्यानंतर हात उंच करून दाखवावं. तुमच्या इच्छेने होतं ना, जर हाताला पॅरालिसिस झाला, हाताला पॅरालिसिस झाला तर हात वरती होतो का? मग त्यावेळेस तुमचं कर्तृत्व, तुमची हिंमत कुठे गेली?
मग त्यावेळेस काय करावं लागतं? हाक मारावं लागते कोणाला? देवाला. ए देवा, मी काय पाप केलं असं की तुम्हाला असं केलं. त्याच्यामुळं शेवटी दुःखात ज्यावेळेस देव आठवतो, पण माझं असं मत आहे, जो सुखात देव आठवतो ना त्याच्या दुःखात काहीच त्याला दुःखच येत नाही. आपण काय करतो, सुखात लगे देवाकडे जात नाही, पण दुःखात लगे एका मिनिटात गुरु असा त्रास, गुरु हे असं, गुरु ते तसं, गुरु हे असं झालंय, गुरु. माझ्याकडं रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत असंख्य लोक येतात, असंख्य लोकांचे फोन येतात. मी तर आता एक तीन महिन्यापासून मी फोन उचलायचंच बंद करून टाकलं. काय झालंय, सकाळी सात वाजले तरी गुरु माझ्या घरात त्रास आहे, रात्री बारा वाजले तरी गुरु माझ्या घरात त्रास आहे. अरे मग तू चिदंबर कर, तू पारायण कर, तू नामस्मरण कर. आता ह्या वांबोरीच्या गडा वस्ती ह्या येथून येणारे जे लोक आहे, ज्याच्या घरामध्ये पारायण चालू आहे, ज्याच्या घरामध्ये नामस्मरण चालू आहे, त्या लोकांना तुम्ही विचारा ना काय फरक पडतो. इथं तुम्ही नुसतं येऊन बसू नका. गुरु बोलतात, आपण ऐकायचं, घरी जाऊन असं पण नको आहे ते राहुल गांधी सारखं लोक भाषणाला येतात, ऐकतात, ते येडचे पप्पूचे म्हणते जा दे चालू दे. तसं तुम्ही आम्हाला का कालांतरीन म्हणावं, बोलायचं तुमचं पुढचं काही नाही, पण एक लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी आहे. आम्हाला भगवंतानी काय द्यायचं काय नाही द्यायचं भगवंतानी भरपूर देऊन ठेवलं तिथं. आम्ही नुसती देशवंडी जरी कार्य चालू ठेवलं तरी आम्हाला कुठे जायची गरज नाही, इतकी तिथं पब्लिक येत आहे. पण आमची इच्छा काय, जे लोक तिथे येऊ शकत नाही आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं. कारण की काय, चिदंबर घराघरात गेला पाहिजे, ते प्रत्येकाच्या घराचं कल्याण झालं पाहिजे, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख आलं पाहिजे. पण आपली सुखाची व्याख्या वेगळी आणि आमची सुखाची व्याख्या वेगळी. कारण का की आपल्याला रोज सुख पाहिजे. आयुष्यामध्ये प्रपंच करत असताना रोज सुख कोणालाही मिळू शकत नाही आणि रोज दुःख कोणाला मिळू शकत नाही. माणसाला ज्यावेळेस अति दुःख आलेलं असतं त्याच्यानंतर तिने समजून घ्यायचं की आता वैतागलो, आता सहन होणार नाही, इतकं दुःख त्याच्या आयुष्यात येत असेल ना तर समजायचं काय येणार आहे, सुख येणार आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस जास्त दुःख होत असेल ना त्यावेळेस वाईट वाटून घेऊ नका. आता समजायचं पुढं आपला काळ चांगला आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने एकच गोष्ट लक्षात ठेवा, चिदंबराचं नामस्मरण करा, चिदंबराचे पारायण करा आणि आध्यात्मिक उन्नती करायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सुख येईल. पैसा सर्वस्व नाही, पण ज्यांना पैसा हे सर्वस्व वाटत असेल, पैसा हे सुख वाटत असेल, आपण चिदंबराला हेच म्हणू की त्यांना जर पैशात आनंद आहे, कोणाला घरातला आनंद पाहिजे, कोणाला आपला आजूबाजूच्या परिसरात स्वच्छता पाहिजे, आनंद पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला चिदंबर स्वामी देव ही चिदंबर चरणी प्रार्थना. आज गडाख दाम्पत्यांचा काय आहे, लग्नाचा वाढदिवस. आई वडील, आत्ताच माझे फेब्रुवारी महिन्यात वडील, जानेवारीत आपण सत्संग केला, फेब्रुवारीमध्ये वडील वारले. आई वडील जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा.
चिदंबराने मला माझ्या वडिलांची सेवा करायला भरपूर दिली, पण जाताना ते असं वाटलं नाही की ते आत्ता जातील. त्या दिवशी त्यांना डिस्चार्ज होता, त्या दिवशी त्यांनी बोलता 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 पहाटे डोळे बंद केले. पण नंतर आपण त्यांच्यासाठी चांगलं बोलून उपयोग आहे का? ते जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत आपण त्यांना काय केलं पाहिजे? तळ हातावर ठेवलं पाहिजे. त्यांनी तुमच्यासाठी कष्ट केले, तुम्ही तुम्हाला घडवलंय, तुम्हाला मोठं केलंय, मारुतीला अभिजितला मोठं केलंय, अजून तिसरा भाऊ, तुम्हाला सगळ्यांना काय केलंय? मोठं केलंय. पण हे मोठं करताना त्यांनी किती कष्ट केले याचा तुम्ही विचार केला पाहिजे. त्यांनी प्रत्येक गोष्टी त्यांना त्यावेळेस मिळाल्या असती, तुमच्या याच्यावर जर खर्च नसता केला तर त्यांनी सगळ्या गोष्टी मिळवल्या असत्या. पण तुमच्या शिक्षणावर खर्च, तुम्हाला तुमच्या कपड्यावर खर्च, तुमच्या गाड्यांवर खर्च, तुमच्या मोबाईलवर खर्च. आज तुम्ही इथे सदन झालात की तुम्ही तुमच्या पैशाने सगळ्या गोष्टी घेताय, पण एक लक्षात ठेवायचं, त्या सदन होताना आपल्या आई वडिलांनी याच्या मागे किती कष्ट केले हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आई वडिलांची सेवा ही प्रथम माना, त्याच्यानंतर चिदंबर सेवा करा. आई वडील ज्या घरात सुखी ते त्या घरामध्ये कोणतंही दुःख येऊ शकत नाही. आपल्याकडची शोकांतिका आहे की वृद्धाश्रम आपल्याकडं फार मोठ्या प्रमाणात आलेत. कारण का की आपल्याकडं बायको आली की बायकोच्या आहारी जाण्याचं प्रमाण जास्त आहे. आणि त्यामुळेच काय बहुतेक भगवंताने असं केलं असेल की लोक नवरे आता मुलं जास्त ठेवलेत ना लग्नाचे, किती टक्के सगळीकडे टक्का मोठ्या प्रमाणात आहे की मुली मिळत नाही. मग ते देव म्हणतात हा नालायकच आहे थोडासा, हा एखाद्या वेळेस लग्न झालं आई वडिलाला चलो बाहेर, बैस बाबा घरी. त्याच्यामुळं प्रत्येक परत एक लक्षात ठेवा की आपण आपल्या आई वडिलांना लग्न झालं तरी आपण आई वडिलांना बायकोला पहिल्या दिवशी सांगायचं, बाई तू काही म्हण रूम मध्ये गेल्यावर, पण आई वडिलांना सेवा कर. आई वडिलांच्या सेवेमध्ये जे पुण्य आहे ते जगात कुठं नाही. त्यामुळं प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, असाच आपल्या आयुष्यामध्ये वाढदिवस, कोणाच्या लग्नाचा वाढदिवस, लहान मुलाचा वाढदिवस काही असेल तर त्याच्या घरामध्ये काय करा, भजनं ठेवा. कारण की पाश्चात्य संस्कृती आपण आत्ता आपण लादली तर कालांतराने तुम्हाला परत देवाकडेच यावं लागतं की गुरु पोरग बिघडलं त्याला सुधरा. मग हे सुधरायची गरज असेल तर लहानपणापासून जर घरामध्ये नामस्मरण, घरामध्ये जर तुमच्या पारायण असेल आणि आध्यात्मिक गोडी असेल तर ते घर कधीही बाधित होऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येकाने जसं या गडाख मुलांनी केलं तसं प्रत्येकाने आपल्या आई वडिलाचा सन्मान करा, वाढदिवस मोठा करा, आनंद आहे शंभर टक्के गेला पाहिजे. आणि चिदंबर नामस्मरणाच्या याच्यामध्ये त्यांचा आपण आत्ता वाढदिवस साजरा करूया.
आणि हे करत असताना प्रत्येकाने एक लक्षात ठेवा, येत इलेक्शनच्या वर झालं खेळ चिठ्ठी. हा मग बरं, अजून एक चांगली गोष्ट, उद्या.